मुंबईत मोठा हंगामा. काँग्रेस कार्यालयात घुसून आंदोलन करणं भोवलं. पोलिसांनी भाजप युवा मोर्चाच्या आंदोलकांना चोप चोप चोपलं. विधिमंडळाचं नागपूर हिवाळी अधिवेशन सुरू आहे. मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी आज सभागृहात नक्षलवाद, EVM अशा विविध मुद्द्यांवरून विरोधकांच्या आरोपांना सडेतोड प्रत्युत्तर दिलंय. तर दुसरीकडे मुंबईत आज मोठा राडा झालेला बघायला मिळतोय. भाजपा युवा मोर्चाच्या कार्यकर्त्यांनी मुंबईतील काँग्रेस कार्यालयात शिरून तोडफोड करण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर घटनास्थळी आलेल्या पोलिसांनी युवा मोर्चाच्या कार्यकर्त्यांना चोप चोप चोपलं. या घटनेमुळे मुंबईतील राजकारण वातावरण तापलेलं आहे आणि या घटनेचे व्हिडिओ देखील समोर आलेले आहेत. भाजप युवा मोर्चाच्या आंदोलकांनी छुप्या पद्धतीनं हे आंदोलन केलं असा आरोप केला जातोय, तर काँग्रेसकडून या आंदोलनावर टीका केली जात आहे. दरम्यान पोलिसांनी या घटनेची गंभीर दखल घेत भाजप युवा मोर्चाच्या आंदोलकांवर जोरदार लाठीचार्ज केला आहे. परिस्थिती नियंत्रणात यावी यासाठी पोलिसांकडून लाठीचार्ज करण्यात आला आहे. काँग्रेस खासदार वर्षा गायकवाड यांच्या कार्यालयात भाजप युवा मोर्चाच्या आंदोलकांनी घुसण्याचा प्रयत्न केला. यावेळी भाजप युवा मोर्चाच्या आंदोलकांनी काँग्रेस कार्यालयातील खुर्च्या तसेच इतर गोष्टींची तोडफोड करण्याचा प्रयत्न केला. यावेळी पोलिसांनी मध्यस्थी करत भाजप युवा मोर्चाच्या आंदोलकांना रोखण्याचा प्रयत्न केला आणि विशेष म्हणजे आंदोलकांजवळ असलेल्या फलकावर काँग्रेस संविधानाचा अपमान करत असल्याचं म्हणण्यात आलंय. यावर जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. आंदोलकांनी कार्यालयाचा दरवाजाच तोडण्याचा प्रयत्न केला. यावेळी खुर्च्या फेकण्याचा प्रयत्न झाला. परिस्थितीवर नियंत्रण मिळवण्यासाठी पोलिसांनी यावेळी लाठीचार्ज केला आणि पोलिसांनी आंदोलकांना एवढं धुतलं की आंदोलकांना रस्त्यावर खाली पाडून लाठीचार्ज केला. Bureau report, SBN Marathi, Mumbai.